नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय पाहणार आहोत ते तुम्हाला दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, ही मच्छी आहे. तर चला आज आपण ही मच्छी तळणार आहोत. तर ती कशी तळणार आहोत ते तुम्हाला मी दाखवणार आहे, कशा पद्धतीने आणि कशी खमंग होते, कसे कडक होते, त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. हे दोन आपण मच्छी घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही एक ही एक मच्छी घेतलेली आहे. तर आता ही मच्छी घेतलेली आहे, आपण हिची भाजी बनवणार आहे पिवळ्या कलरची, ग्रीन कलरची. पिवळा म्हणजे ग्रीन आणि काही हिरवा, अशा हिरव्या मिरच्या टाकून कांदा टाकून अशी मस्त याची ग्रीन कलरची भाजी बनवणार आहोत. एकदम फ्रेश असा छान असा मस्त फ्रेश मच्छी ही. तर आता हिची आपण भाजी आणि ही मच्छी आपण तळणार. तर मच्छी कशी तळणार आहे ते मी तुम्हाला प्रथम दाखवते. तर आता बघा मैत्रिणींनो, ही मच्छी तळण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं हे मी ते तुम्हाला दाखवत आहे. मच्छी तळण्यासाठी लागणारं साहित्य बघा काय काय दाखवत आहे मी. हवा मच्छी तळण्यासाठी त्याच्यात लागत आहे बेसन पीठ आणि हा थोडा रवा, हा रवा आणि थोडं गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ का तर त्यांनी हे कडक होतात आणि खरपूस लागतात आणि कडक होती मच्छी चांगली. तर बेसन पिठाने तरी थोडी नरम होती, पण बेसन थोडंसं गव्हाचं पीठ टाकल्यावर कडक होती. तर आता रवा, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ आता हे तिन्ही तिन्ही आपण मिक्स करणार आहोत. हा रवा मिक्स केलेला आहे, हे गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बघा अजून काय काय टाकणार आहोत ते बी तुम्हाला मी दाखवत आहे. याच्यामध्ये ना मैत्रिणींना आता आपण काय टाकणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. बघा आता तर याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ आणि रवा आणि बेसन पीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे बघा थोडंसं तिखट टाकत एक चमचा, थोडं अजून एक चमचा दीड चमचा आपण तिखट टाकत आहे. हे एक चमचा आपण मीठ टाकत आहे आणि ही थोडीशी हळद टाकत आहे. आता हे मिश्रण आहे ना मैत्रिणींनो, आपण सगळे एकत्र मिक्स करून घेणार आहोत तळण्यासाठी. तर ते कसं मिक्स करतात ते तुम्हाला मी दाखवते. आता हे बघा छान असं हाताने एकत्र असं मिक्स करायचं. चमच्याने कसं एकत्र होणार नाही चांगलं, म्हणजे सर्व जीव एकत्र मिक्स झालं पाहिजे. आता हे सर्व आपल्याला मच्छीसाठी आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. हळद, मीठ आणि रवा, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ हे मिक्स केलेलं आहे. तर आता बघा आपण हे याच्यात टाकणार आहोत. तर आता ते मच्छीला कसं ला आता हे मिक्स झालेलं आहे आपलं सगळं मिश्रण.
तर हे बघा आपलं आता हे मिश्रण मस्त मिक्स झालेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत मैत्रिणींनो, तर आता आपण याच्यामध्ये ना एक एक मच्छी, आता ह्या पूर्ण मच्छीचं आपण पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता हे मच्छी असे तुकडे घ्यायचे आणि याच्यामध्ये असे चांगले असे असे निबार असे चांगले दाबून घ्यायचे. त्याला पीठ चांगलं चव बाजून असं थोडं लागलं पाहिजे, असं चांगलं दाबायचं असं बघा. आता हे असे दाबून आपण सर्व मच्छ्यांना करणार आहोत. हे बघा मी कसं दाबते दाबते पीठ ते तयार केलेलं तो तुम्हाला मी दाखवलेला आहे माझ्या पद्धतीने. कोणाची अलग अलग पद्धत असते, पण माझी मी ज्या पद्धतीने करते मच्छी तळते त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलं आहे. तर असं करून हे सर्व सर्व मच्छीचे तुकडे असे चांगले त्या पिठामध्ये हे करायचे, कारण त्याच्यात मीठ बीट मिरची वगैरे सर्व टाकलेलं आपण आहे. पाणी नाही टाकायचं, पाणी टाकलं ना तर सर्व असं ते वरून असे चदगळ चदगळ निघतात. तर हे बघा असं मस्त असं हे बघा कसं असं मस्त त्याला चौबाजूने पीठ लावलेलं आहे. तर ह्या पद्धतीने असं छान असं पीठ लावून घ्यायचं आणि अशी मच्छी बाजूला ठेवायची. तर असं एक एक करून ह्या सर्व मच्छीला असं पूर्ण लावून घ्यायचं तळण्यासाठी. मैत्रिणींनो आता आता आपले सोमवार सुटले ना, मग आता वशाट खायला म्हणजे दोन दिवस. <laughs> हे बघा आता काही हे बघा असं सर्व पद्धतीने हे लावून घ्या. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. माझा साधा सोपा चॅनल राहणार आहे. घरची रेसिपी जे घरात आहे तेच मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, जे आणलं ते. ते बघा असे सगळे तुकडे असे मस्त लावून घ्यायचे. असं सर्व याला असं लावून घेणार आहेत आपण. पाणी सगळं नितरून घ्यायचं बरं का. हे बघा असे कसे मस्तपैकी आपण सगळं मच्छीला असे हे पीठ सर्व मिश्रण केलेलं सर्व लावून घेतलेलं आहे. हे असं सर्व आणि गव्हाचं पीठ असतं ना मैत्रिणी, त्याच्यात आपण थोडं टाकतो ना, त्याच्यामुळे ते पूर्ण चिटकलं जातं त्याला, म्हणजे पाणी वगैरे टाकून कालवायची काही गरज पडत नाही. तर हे बघा असं सर्व मच्छीला आपण चांगले असे छान फ्रेश असं लावून घेतलेले आहे. फ्रेश मच्छी होती बघा तळण्यासाठी आणलेले. आता आपण मस्तपैकी असे तळणार आहोत. ते कसं असं लावलं मी, अशा पद्धतीने तुम्ही कोरडं पीठ लावून घ्या मैत्रिणी. आपलं मस्त तेल असं समजणीत आणि मस्त तापलेलं आहे खळखळा. तर हे बघा आता मस्तपैकी आपलं हे मच्छीला आपण ते सर्व लावून घेतलेलं आहे. तर आता आपलं तव्यावर तेल आता चांगलं तापलेलं आहे, मच्छीला सगळं लावून घेतलेलं करणार आहोत. तर हे बघा असं आपण मच्छी त्याच्यात सोडणार आहोत. आता मस्तपैकी आता हे तेल असं वर थोडं थोडं टाकायचं त्याच्यावर, म्हणजे काय होतं पूर्ण मच्छी तळल्या जाते. हे गरम गरम तेल असं मच्छीवर टाकायचं. ती बघा आपली मच्छी अशी कशी मस्त खमंग अशी छान अशी कडक अशी तळणार आहे. तर मी कशा पद्धतीने तळते त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. आता हे तेल असं मस्त टाकलं ना याच्यावर, तर मग हे वरून बी तळल्या जातात आणि दोन्ही साईड तळल्या जाते चांगली मस्त खमंग असे छान असे आपले मच्छी तळत आहे मैत्रिणींनो, कडक अशी मस्त. तर मी कशा पद्धतीने मच्छी तळत आहे ते तुम्हाला मी दाखवलेले आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ह्या बघा ह्या पद्धतीने अशी मस्तपैकी मच्छी तळायची. आता एक बाजूने चांगली भाजल्यानंतर दुसरी बाजू आपण पलटी करणार आहोत. तर थांबा जरा, असा सुगंधी खरपूस वास सुटलेला आहे मच्छीचा, इतका छान असं वाटतं खा किती खावा असं. तर ह्या पद्धतीने मच्छी तळा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. असे दाबायचे बरं का, हवा असे दाबायचे. दाबल्यानंतर त्याच्यातलं जे पाणी असतं ना ते पूर्ण निघतं. हे बघा असं, हे बघा.
आता मस्त आपण अशी उलटून घेणार आहोत. हे बघा, बघा कशी मच्छी मी तळते त्या पद्धतीने बघा कशी लालसर आणि किती छान. हे बघा उलटलेली मच्छी बघा मैत्रिणींनो, कशी उलटून अशी लालसर आणि काय छान अशी भाजलेली आहे. हे बघा, आता ह्या बाजूने परत आपण उलटत आहे. छान असे खरपूस मच्छी आपण भाजणार आहोत. हे बघा मैत्रिणी, रवा असा सगळीकडे लागला. पाण्याचा आपण तळताना एक सुद्धा पाण्याचा थेंब त्या पिठात टाकलेला नव्हता. तर या पद्धतीने अशी खरपूस अशी मस्त मस्त तळायची. खाऊन बघायची. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रव्यामुळे ना खरपूस लागते मैत्रिणी मच्छी आणि खमंग अशी भाजल्या जाते, खायला एकदम छान लागते. तर आता बघा हे असे मस्त मच्छी आपली भाजत आहे. आता मच्छी कशी तळली आहे, कशाने कडक झालेली आहे सर्व तुम्हाला दाखवलं आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण दुसरी बाजू परतणार आहे. मैत्रिणी बघा कशी लालसर आणि खमंग अशी भाजू राहिली. आता आपण गॅस कमी केलेला आहे. कारण का गॅस कमी केला आहे? कारण चव बाजूने सगळीकडून अशी मस्त भाजल्या गेली पाहिजे, त्याच्यासाठी आपण गॅस कमी केलेला आहे. तर हे बघा कशी लालसर आणि किती छान अशी मस्त भाजलेली आहे, तळलेली आहे, खरपूस अशी मस्त. तर ह्या पद्धतीने तुम्ही बी तळा आणि इतरांना बी खाऊ घाला आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपली मच्छी मस्त खमंग अशी लालसरच आपली तळलेली आहे. तर आता आपण काढून घेणार आहोत ही मच्छी. मित्रांनो आता मस्त अशी लाल जरद झालेले आहे, चव बाजूने एकदम मस्त तळलेले आहे. आता आपण काढून घेणार आहोत मच्छी. आणि अशी छान अशी तळली.
बघा ह्या पद्धतीने तळा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खरपूस अशी मच्छी आपली तयार झालेली आहे. तर आपण काढून घेणार आहोत. बघा अशी मस्त काढून घेणार आहोत आता आपण ही मच्छी. तर हे बघा आपण इथे मच्छी तळलेली कशी काढून घेतलेली आहे, चांगली अशी मस्त तळून गेलेली ही मच्छी बघा. तर हे आपण ताटात काढलेले आहे. ते दोन तुकडे टाकूया आपण. हे बघा, आता याच्यावर असं तेल द्यायचं टाकून. हे तेल आहे ना असं वरून वतायचं चमच्याने, म्हणजे काय होतं ते जे आपण चिटकवलेलं पीठ आहे ना ते पूर्ण त्याला चिटकलं जातं, निघत नाही. म्हणजे दोन्ही बाजूनी असं टाकून द्यायचं. खमंग मच्छी अशी मस्त आपण तळलेली आहे. हे बघा आता मस्त ही तळलेली तळत आहे आपली मच्छी. मग दाबायची चांगली, दाबली ना तर मधलं पाणी सगळं निघतं आणि मच्छी एकदम भारी तळल्या जाते. आपण काय करतो, नाही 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 हे याला चिटकत, कारण गव्हाचं पीठ टाकल्यामुळे चिटकत नाही आहे, पूर्ण लगेच सर्वच मच्छीला लागल्या जातं. आणि रवा बी तर कडक अशी मस्त मच्छी होती. हे बघा दाबल्यानंतर पहा, हे बघा अशी कडक होती हवा, त्याच्यामधलं पाणी सर्व निघल्या जातं. तर ह्या पद्धतीने मच्छी तळून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने आपण मच्छी तळलेली आहे. खमंग आणि एकदम मस्त चवदार अशी आणि छान तोंडाला टेस्ट येईन अशी खरपूस मच्छी तुम्ही तळा, खा, इतरांना बी चारा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी मच्छी कशी तळली त्या पद्धतीने तुम्ही तळा. हे बघा छान अशी मच्छी आपण तळलेली आहे. हे बघा ह्या पद्धतीने छान अशी मच्छी आपण तळलेली आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब.